धनकवडीत मंगळवारी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये पाणी शिरल्याने सामानांचे नुकसान झाले. गुलाबनगर येथील साई जिमच्या बोळीतून व धनकवडी बसस्टॉपवरून उताराने वेगाने येणारे पाणी ओढ्यानजीक असणाऱ्या दुकानांमध्ये जात आहे. दोन हजार एकोणीसमध्ये ओढ्यावरील रस्त्यावर स्लॅब टाकल्याने रस्ता दोन फूट वर उचलला गेल्याने कडेला असणाऱ्या दुकानदारांनी त्याच वेळेस संभाव्य परिणामांची कल्पना लोकप्रतिनिधी व अधिकारी यांना देऊनही अधिकाऱ्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे गेली पाच सहा वर्ष संबंधित दुकानदार व रहिवासी दरवर्षी पावसाळ्यामध्ये या संकटाला सामोरे जात आहे. सदर घटनेची छायाचित्रे नागरिकांनी दिलेली आहेत. यामध्ये डॉक्टर गालिंदे, दुकानदार शहाणे व हरिभाऊ पाटकर यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी हा होणाऱ्या पावसाच्या पाण्याचा त्रास महानगरपालिकेचे अधिकारी कमी करणार आहेत की नाही? गेली पाच सहा वर्ष नागरिक त्यांना निवेदन देत आहेत, त्यावर टेंडर काढले जात आहेत. टेंडर काढून देखील काम मात्र पूर्ण होत नाही. याला सरकारी राज म्हटले जाते. सरते शेवटी त्रस्त लोकांनी टॉप न्यूज पुणेचे मुख्य संपादक कैलास गायकवाड यांना संपर्क साधून होणाऱ्या त्रासासंदर्भात कल्पना दिली व या त्रासातून मुक्त होण्यासाठी टॉप न्यूज पुणेच्या माध्यमातून शासनाकडे दाद मागितलेली आहे. पाहुयात धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी यावर किती गांभीर्याने विचार करून उपाययोजना करतात.
हा जो गुलाबनगर मधला ओढा आहे या संदर्भात काही नागरिक त्यांच्या समस्या सांगतायत. गेली वीस पंचवीस वर्ष झाले पुणे महानगरपालिकेत हा धनकवडीचा भाग आलेला आहे, परंतु त्या ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या वारंवार केल्या जात नाही. त्याबद्दल सांगतील? सांगा, काय सांगतात?
मी मंगेश शाने. आम्ही वारंवार अमर शिंदे म्हणून अधीक्षक आहेत रोडचे, त्यांचा पाठपुरावा करत आहोत गेली चार वर्ष झालं की ग्रामपंचायत महानगरपालिकामध्ये धनकवडी आली सुद्धा इथं ड्रेनेज लाईन आणि पावसाळी लाईन एकच असून वीस पं वीस ते पंचवीस वर्षापासून, त्यामुळं इथं येणारा वर्ण जो मोठ्या प्रमाणात पाण्याचा प्रभाव आहे ते चेंबर तोडून वरती येत आहे आणि सगळं मैला पाणी हे लोकांच्या घरोघरी व दुकानातनं घुसत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांनी बॉक्स कन्वर्ट केलेला आहे कोविडच्या काळात, त्या बॉक्स कन्वर्ट हा दीड ते दोन फुटांनी त्यांनी वरती घेतला आणि जे पाणी जे रस्त्यावरनं वाहणारं होतं ते सगळं लोकांच्या दुक दुकानातनं आणि घरात हे शिरत आहे. आणि वारंवार आम्ही लेखी स्वरूपात तक्रार करून सुद्धा अमर शिंदे हे हे आहेत आता पुणे महानगरपालिकेचे रस्त्याचे विभागाचे अधीक्षक, त्यांनी कानाडोळा केलेला आहे या गोष्टींकडे. त्यामुळं आम्हाला हे सगळे घाण आणि पाण्याचं हे शोषण करावं लागत आहे.
आपण किती वर्ष झाले या गोष्टींचा पाठपुरावा करताय, त्या संदर्भात आपण त्यांना काही निवेदनं वगैरे दिलेली आहेत का, त्या संदर्भात काय सांगा?
आम्ही दोन हजार एकोणीस पासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे आणि त्या, त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सहा पत्र दिली. मागच्या वर्षी त्याचं टेंडर पण लाव लावण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं, पण ते टेंडर नंतर लॅप झालं असंही आम्हाला कळवण्यात आलं. पुढं त्यांनी काहीही या गोष्टीवरती मार्ग व तोडगा काढलेला नाही. त्या उलट तेच आम्हाला सांगत होते की तुमचे चाळीस वर्ष झालं घर दुकानं व घरे जुने झालेत, तुम्हीच तुमचे दुकानं व घरं उचलून घ्या.
असा हा प्रकार आणि सल्ला महानगरपालिकेचे अधिकारी देत आहेत. हे यांच्या विकास कामामध्ये अतिशय निष्काळजीपणाने करतायत, टेंडर काढतायत, परंतु ते टेंडर अंमलबजावणी होत नाही, परत ते एक्सपायर झाले असं सांगतायत. नागरिक अतिशय त्रस्त झालेले आहे. प्रशासन जागं व्हावं यासाठी नागरिकही प्रयत्न करतायत. आम्ही प्रसारमाध्यमाच्या माध्यमातूनही प्रशासनाला ज्या काही त्रुटी आहेत त्या त्रुटी दाखवत आहोत. हा जो ओढा आहे अतिशय चिवळ ओढा झालेला आहे आणि त्या ज्या वेळेला वरतून पाणी येतं, म्हणजे आंबेगाव पठारपासून ह्या ठिकाणी पाणी येतंय आणि त्या पाण्याचा जो विसर्ग व्हायला पाहिजे त्या प्रमाणात तो होत नाहीये.
नालीबद्दल नालीत त्या नालीतच का हे बसत नाही, कचरा आला का ती चोकअप होऊन जाते.
हा त्रास किती वर्ष चालू आहे?
अहो तर हे केल्यापासून तुमचं दोन हजार एकोणीस पासून आहे.
या संदर्भात तुम्ही नागरिक म्हणून काय सांगा? प्रशासनाला काय
आता नागरिक सांग काय सांगणार, दोन्हीकडनं उतार केलाय, मधीच चढ करून ठेवलाय, दोन्हीकडनं उतार केलाय आणि मधीच चढ करून ठेवलाय, दोन फुटांनी पूल उचललाय वरती. हा हा.
मेन रस्त्यापेक्षा मेन रस्त्यापेक्षा हा पूल जवळजवळ दोन फूट उचलल्यामुळे ही समोरची जी दुकानं आहेत या दुकानांमध्ये पाणी जाते आणि त्याचा त्रास नागरिकांना नाक सहन करावा लागतोय. साई जिमच्या जवळ हा सगळ्या दुकानदारांना द दरवर्षी त्रास होतोय. राऊत बागेतला जो ओढा आहे त्या ओढ्याच्या ठिकाणी कोणतंही नियोजन दिसत नाहीये. हा कचरा असा लोकांनी टाकणे, पुढे स्वच्छतेचा इथं हे दिसत नाही. प्रशासनाने याच्याकडं लक्ष द्यावं.
मी डॉक्टर गालिंदे जगदीश धनकवडी येथून बोलत आहे. राऊतबाग येथे जो ओढा होता पूर्वीचा, तो गेल्या कित्येक वर्षापासून व्यवस्थित होता, पण कोविड नंतर जसं काम पुलाचं काय केलंय त्यानंतर अगदी बॉक्स कन्व्हर्टरचं काम करून घेतलंय आणि त्यानंतर उलट जास्त प्र परिस्थिती दोन्ही दुकान दोन्ही बाजूच्या दुकानांमध्ये पाणी सगळं नाल्याचं पाणी सगळं वाहत असतं. आता यावेळी ज्यावेळी ब्रिजचं काम कन्व्हर्टरचं काम चालू अस असताना आम्ही सगळ्यांनाच संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही याची कल्पना दिली होती की आमच्या रोडपासून रोडपासून उंच झालाय तो, तुम्ही खाली घ्या. त्यावेळी प्रत्येक स अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही म, रात्री बारा वाजता तुम्ही फोन करा, एक थेंब सुद्धा पाणी तुमच्या दुकानामध्ये येणार नाही. दुतर्फा दुकानांमधून सगळीकडे पाणीच पाणी.
दरवर्षी इथं रोडचं काम होतंय, त्या रोडवर जे काही मलमपट्टी केली जाते त्यामुळं रस्ता वर झालाय आणि बाजूची दुकानांची जी काही लाईन आहे ती खाली गेलेली आहे. त्या संदर्भात आपण वेळोवेळी प्रशासनाला व येथील नगरसेवकांना काही सांगितलंय का? त्याबाबत काय सांगाल?
सांगितलं ना, ऍक्च्युली मलमपट्टी झालेलीच नाही. ज्यावेळी बॉक्स कल्व्हर्टरचं काम कोविडच्या काळामध्ये एक वर्षभर चाललं होतं, त्या काळामध्ये आम्ही सर्व दुकानदारांनी आणि व्यापारी असोसिएशनच्या मार्फत त्यांना विनंती केली होती की हा रस्ता जो होतोय तो उंच होतोय, तुम्ही त्या दुकानांच्या खालच्या लेवलला एक दीड फूट खाली जाऊन तो स्लॅब भरायला पाहिजे होता आणि त्याचा उतार पलीकडच्या बाजूला काढायला पाहिजे होता, तो उलटा केला गेलाय आणि त्याच्यामुळे उलट आम्हाला या वर्षी त्या वर्षीपासून आत्तापर्यंत प्रत्येक वर्षी दुकानांमध्ये जवळजवळ गुडघाभर पाणी असतं आणि याची संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही व्हिडिओ काढून त्यांना दाखवण्यात आलेले, पण त्याच्यावर नुसती तात्पुरती मलमपट्टी केली जाते की यावेळी करू, मागचे अधिकारी कोण होते आम्हाला माहिती नाही, झालं गेलं विसरून जा, आता नव्याने आम्ही आपण हे करू, फंड्स नाही आहेत, अमुक तमुक, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सगळे दुतर्फा व्यापारी असोसिएशनचे लोक कंटाळलो आहोत. आता याला काहीतरी सोक्षमोक्ष चांगला तोडगा काढावा हीच आम्हाला शासनाला नम्रतेची विनंती आहे.
धनकवडीमध्ये चाललेल्या हे जी काही विकास कामं आहे, गेली तीन वर्ष झाले लोकप्रतिनिधी नाही आहेत. सरकारी राजचा हा अनुभव नागरिकांना येतोय. त्यांची जी कामाची जी पद्धत आहे, कुठेही नागरिकांचं मत विचारात घेतलं जात नाही आणि त्यांना मनमानी पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. त्याचा हा आपण परिणाम पाहतोय तर लोकांच्या दुकानांमध्ये पाणी जाते, रोड वर चाललेला आहे, लोकांची दुकानं खाली चाललेली आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड. संपर्क क्रमांक ऐंशी ऐंशी सतरा ऐंशी सत्याहत्तर. पुणे शहरात न्यूज रिपोर्टर नेमणे आहे. इच्छुकांनी वरील मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Top news Pune.